अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवगुरूच्या कृपेने 211 दिवस या राशीच्या लोकांचे घर धनधान्याने भरणार. 2025 पर्यंत अपार श्रीमंतीसह लाभेल समृद्धी. देवगुरूच्या कृपेने काही राशींना चांगले दिवस पाहायला मिळू शकतात. पहा, तुमची रास आहे का यात? ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक ग्रह त्याच्या ठराविक वेळेनुसार राशीमध्ये बदल करतो. ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती ग्रहाला ज्ञान, बुद्धी, धर्म, संपत्ती, अध्यात्म, शिक्षण आणि कर्म यांचा कारक ग्रह मानले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये गोचर फार महत्त्वाचं समजलं जातं. ग्रहांच्या राशी परिवर्तनाला गोचर म्हणतात. सुख, संपत्ती, वैभव, ऐशोआराम आणि ऐश्वर्याचा कारक असलेल्या गुरुचा राशी बदल अनेकार्थांनी महत्त्वाचा ठरतो. आता शुक्रदेवाच्या वृषभ राशीत गुरुदेवाने गोचर केलं आहे, जे 2025 पर्यंत याच राशीत विराजमान राहणार आहे. त्यामुळे गुरुदेवाच्या कृपेने येणारे 211 दिवस काही राशींना अनपेक्षित आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. देवगुरूच्या कृपेने या राशींचं नशीब उजळणार. पहिली राशी आहे वृषभ राशी. देवगुरूच्या कृपेने वृषभ राशीच्या लोकांना भरपूर फायदा होण्याची शक्यता आहे. गुरुच्या मार्गक्रमणामुळे तुमचं नशीब उघडण्याची शक्यता आहे. या काळात या राशीतील लोकांना व्यवसायात फायदा होण्याची शक्यता आहे. गुरु कृपेने तुम्ही पैशांची बचत करण्यात यशस्वी होऊ शकता. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. तुम्ही देश विदेशात पर्यटनासाठी जाऊ शकता. व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. कुटुंबात सुखशांती नांदण्याची शक्यता आहे. दुसरी राशी आहे सिंह राशी. देवगुरूच्या कृपेने सिंह राशीतील लोकांची चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. देवगुरूंच्या कृपेने तुमच्या जीवनात येणारे अडथळे दूर होऊ शकतात. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. नोकरदार लोकांना नोकरीत बढती मिळू शकते. जुन्या गुंतवणुकीतून यावेळी फायदा होऊ शकतो. अचानक झालेल्या धनलाभामुळे तुमचं बँक बॅलन्समध्ये झपाट्याने वाढ होऊ शकते. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे.
वैवाहिक जीवन सुखकर होण्याची शक्यता आहे. समाजात मान प्रतिष्ठेच्या मागणीत वाढ होऊ शकते. तिसरी राशी आहे कन्या राशी. देवगुरूच्या कृपेने कन्या राशीतील लोकांना प्रत्येक कामात नशिबाची पूर्ण साथ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला व्यवसायात नफा मिळू शकतो. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. उत्पन्नात घसघशीत वाढ होण्याची शक्यता आहे. परदेश प्रवासाचे स्वप्न पाहणाऱ्यांची स्वप्न पूर्ण होऊ शकतात. या काळात गुंतवणूक करणे देखील तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकते. कामाच्या ठिकाणीही तुमच्या कामाचं कौतुक होऊ शकते. तुमच्या आयुष्यात तुम्हाला आनंदच आनंद मिळण्याची शक्यता आहे. वरील लेख हा प्राप्त माहितीवर आधारित आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.